नमस्कार मित्रांनो, कंबरदुखीच्या चौथ्या पार्टमध्ये म्हणजे कंबरदुखीची जे आपण व्हिडिओ तयार करतोय त्याच्या व्हिडिओ सिरीजच्या चौथ्या पार्टमध्ये आपलं स्वागत आहे. तिसऱ्या पार्टमध्ये तुम्ही बघितला की सायटिका म्हणजे काय असतं, सायटिक नर्व म्हणजे काय असते, त्यानंतर त्याची वेगवेगळी कारणं काय असतात. तर प्रत्येक कारण हे वेगळं असतं आणि त्याचं ट्रीटमेंटही वेगळं असतं, हे तुम्हाला लक्षात आलं. आणि त्यातल्या पहिल्या कारणाचं म्हणजे L four L five L five S one slip disc जे आहे ह्याच्यामुळे जेव्हा सायटिका होते तेव्हा त्याला काय प्रॉपर व्यायाम करावे लागतात ह्याचंही आपण माहिती तुम्हाला तिसऱ्या पार्टमध्ये दिले. तर जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसाल तर ते जाऊन त्याचं लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तुम्ही कनेक्ट करू शकाल ह्या व्हिडिओशी, कारण त्याचं कंटिन्युएशन हा चौथा पार्ट आहे. तर आपण जाणून घेतलं की सायटिका म्हणजे कमरेतील नस आहे जी कमरेतून खाली पायाला सप्लाय करते आणि जर ती मणक्यात दबली गेली, ती नस जर मणक्यात दबली गेली कोणत्याही कारणामुळे, म्हणजे डिस्कमुळे असेल, मणक्या हाडामुळे असेल, तिथल्या झीजमुळे असेल, तर ते दुखणं खाली पायाला येतं. आणि त्याचं कारण शोधून जर त्याच्यावर प्रॉपर ट्रीटमेंट जर दिली तर तुम्ही समूळ ते कारण जर नष्ट केलं तर तुम्ही वेदनामुक्त होऊ शकताय. तर आता आपण दुसरं, तिसरं आणि चौथं जे कारण आहे ह्या कारणामुळे जर तुम्हाला जर सायटिका हा आजार झाला असेल तर त्याच्यावर काय एक्सरसाइज करायचा त्याच्याबद्दल आपण माहिती सांगणार आहोत. तर पहिल्या कारणामध्ये जेव्हा स्लिप डिस्क होते L four L five आणि L five S one acute slip disc, तेव्हा आपल्याला एक्सटेन्शनचे व्यायाम करायचे असतात. म्हणजे कमरेला असं उलटं मागं वाकवायचं असतं की जेणेकरून जी डिस्क बाहेर आले ते डिस्क आत जाऊ दे. पण हे जे कॅनल स्टेनोसिस असेल, फॅसेट जॉईंट आर्थ्रोपॅथी असेल, पेरिफॉर्मिस सिंड्रोम असेल, ह्या आजारांच्यामध्ये प्रॉब्लेम काय होतो की हे मणक्याचं मॉडेल बघताय तुम्ही, असे एकावर एक अशी पाच मणके कमरेला असतात, तर हा चौथा मणका, पाचवा मणका, तर ही जी नस दबली जाते ही नस तिथं कॅनल क्लोज झाल्यामुळं, म्हणजे जी नस बाहेर आली एका होलमधून, ते होल छोटं झाल्यामुळं ती नस दबली जात असते. तर ते होल कसं मोठं करायचं, ते कॅनल कसं मोठं करायचं, ह्याच्यासाठी जे व्यायाम लागतात, कॅनल ओपनिंगचे व्यायाम, ते व्यायाम तुम्ही करावे लागतील. ह्याच्यासोबत वेगळे ट्रीटमेंटही तुम्हाला घ्यावे लागतातच. ह्याचे वेगळे वेगळे जे औषधं असतात आणि प्रत्येक कारणानुसार तुम्हाला ते औषधं उपचार घ्यावे लागतात, पण बेसिक काही व्यायाम असतात ते तुम्हाला आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यामुळे हा मित्र हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही जरूर बघा. तर मित्र, जर सायटिका तुम्हाला मणक्याची झीज होऊन झाली असेल, म्हणजे मणक्याचं फॅसेट जॉईंट झिजला असेल किंवा चकती झिजली असेल किंवा पिरिफॉर्मिस सिंड्रोम म्हणजे ज्या मसलमध्ये जर तुमचं नर्व पिंच होत असेल तर त्याचे व्यायाम फार पूर्ण वेगळे असतात. तर पहिल्या जे स्लिप डिस्कचं व्यायाम तुम्हाला सांगितले त्यामध्ये आपण लंबार एक्सटेन्शन केलं. ह्यामध्ये आपल्याला तीन गोष्टी असणार आहेत आपलं टार्गेट. एक लंब आपलं लंबार फ्लेक्शन करायचं आहे, ते कॅनल ओपनिंगचे व्यायाम करायचे आहेत आणि कोर मसल स्ट्रेंथनिंग करायचं आहे. हा आपला व्यायामाचा मोटो आहे. तर ह्यामध्ये जर तुमचं म्हणजे मणक्याची झीज होऊन जर तुम्हाला सायटिका होत असेल तर त्याबद्दलचं जे व्यायाम सांगणार आहे त्यातला जो पहिला व्यायाम आहे तर ह्याचे टोटल सहा व्यायाम आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर त्यातला पहिला व्यायाम जो आहे तो असा आहे की दोन्ही पाय तुम्हाला गुडघ्यात वाकवायचे आहेत, अंदाजे अर्धा ते एक फूट तुम्हाला पायामध्ये अंतर ठेवायचं आहे आणि हळूच तुम्हाला कंबर उचलायचं आहे. मग काही लोकांना कंबर उचलताना त्यांचे मसल्स वीक असतात किंवा मणक्यामध्ये थोडी सूज असते किंवा नर्व पिंच होऊ शकते, तर त्या लोकांनी हळूच कंबर उचलायचा प्रयत्न करायचा आहे. इतकी जरी केसा इतकी जरी कंबर उचलायचा प्रयत्न केला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. को कुणाला मध्यम जमेल, कुणाला भरपूर वर जमेल. तर अशा प्रकारे कंबर जितकी तुम्हाला वर उचलता येईल इतकी कंबर उचलायची आहे. एक ते दहा अंक सेकंदाच्या काट्याप्रमाणे हळूहळू मोजायचे आहेत, एक दोन तीन असं दहापर्यंत, आणि हळूच कंबर खाली ठेवायचे आहेत. ह्यामध्ये जर्की असे मुवमेंट द्यायचे नाही आहेत, हळूच कंबर वर उचलायची, दहा सेकंदापर्यंत मोजायचं, हळूच खाली ठेवायचं, एक दोन सेकंद गॅप द्यायचा, परत उचलायचं, असं पाच ते सात वेळा तुम्हाला करायचं आहे. हा झाला पहिला व्यायाम. दुसरा व्यायाम काय करायचा आहे, दोन्ही पाय तुम्हाला परत सरळ करायचे आहेत, त्यातला एक पाय तुम्हाला मडचायचा आहे, एका पायाला तुम्हाला अशा प्रकारे पकडायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या शरीराकडे त्याला खेचायचं आहे. हे खेचताना तुम्हाला जितकं शक्य होईल तितकंच खे खेचा, कारण मसल्स वगैरे टाईट असतात, स्ट्रेचिंगचे व्यायाम आपण करत नाही, कोणाला इथपर्यंत जमेल कोणाला इथपर्यंत जमेल. तर खेचल्यानंतर तुम्हाला परत एक ते दहा अंक सेकंदाच्या काट्याप्रमाणे मोजायचे आहेत आणि दहा सेकंद झालं की हळूच लूज करायचं, परत दोन सेकंद थांबून ह्या साईडचं पाच ते सात वेळा, त्यानंतर हा पाय पाच ते सात वेळा. आता ह्यामध्ये जर गुडघ्यादुखीचे जर पेशंट असतील, म्हणजे जुन्या जी ज्यांचं वय जास्त झालं आहे किंवा गुडघ्याचं कुठलं ऑपरेशन वगैरे झालं आहे आणि त्यांचा प्रॉपरली जर गुडघा बेंड होत नसेल त्या लो तर त्या पेशंटनी काय करायचं, असा हात लॉक आतल्या साईडने करायचं जेणेकरून गुडघ्यावर ताण पडणार नाही आणि सेम तुम्हाला इकडे खेचायचा आणि व्यायाम करायचा आहे. तर हा झाला दुसरा व्यायाम. तिसरा व्यायाम, दोन्ही पाय तुम्हाला गुडघ्यात वाकवायचे आहेत, एक पाय पूर्ण असा क्रॉस करायचा आहे, म्हणजे उजवा पाय पूर्णतः तुम्हाला असा क्रॉस करायचा आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला क्रॉस पकडायचं, कॉटला वगैरे उजव्या हातानं धरायचं आणि डावा हात जो आहे त्यानं तुम्हाला विरुद्ध बाजूला असं खेचायचं आणि मान तुमची इकडे करायची की जेणेकरून तुमच्या पूर्ण मणक्याला अशी पीळ पडायला पाहिजे. ह्यामध्ये काय होतं, फोरामिनल कॅनल पूर्णतः ओपन होतो. तर तिथं त्या एंड एंड पोझिशन जे तुमचे आहे तिथं तुम्हाला एक दहा सेकंद थांबायचं आहे, परत सेंटरला यायचं आहे. ह्या साईडला पाच वेळा, त्या साईडला पाच वेळा. त्यानंतर एक दोन तीन व्यायाम झाले तुमचे. आता चौथा व्यायाम. चौथ्या व्यायाममध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सेमच तुम्हाला पाय असा तिसऱ्या व्यायामामध्ये आपण पाय पूर्ण क्रॉस टाकला, चौथ्या व्यायामामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, पाय अर्धवट क्रॉस टाकायचा आहे आणि अपोजिट लेग म्हणजे उजवा पाय जर तुम्ही डाव्या पायावर टाकला तर डावा पाय तुम्हाला अशा प्रकारे पकडायचा आहे पुढून किंवा इथून आतून, आणि मग तुम्हाला तुमच्याकडे खेचायचा आहे. तुम्हाला हे तर पेरिफॉर्मिस मसल जो असतो ते तुम्हाला स्ट्रेच जाणवेल. तर ह्या ह्याला असा प्रॉपर असा स्ट्रेच दिला की तर हा जर असा अवघड व्यायाम आहे, तेव्हा जर तुम्हाला जमत नसेल तर एक दोन सेकंद पाच सेकंद जरी होल्ड केलं आणि जमलं तर दहा सेकंद होल्ड केलं तरी चालेल. दहा सेकंद हळूहळू एक दोन तीन असं बोलायचं आणि सोडायचं. ह्या साईडला पाच वेळा आणि त्यानंतर ह्या साईडला असं पाच वेळा करायचं. काही लोकांना असं प्रॉपर ग्रीप होऊ शकत नाही, कारण पोट वगैरे कोणाचं मोठं असतं किंवा मसल्स वगैरे टाईट असतात. अशी लोकं काय करू शकतात तर असं एक हँकरचीप किंवा जर रुमाल जर घेतला आणि जर तुम्ही अशा प्रकारे क्रॉस टाकून जर तुम्ही हातून घेतला आणि असं ओढला तरी पण चालू शकेल. तर अशा पद्धतीनं हा झाला तुमचा चौथा व्यायाम. त्यानंतर आपण आता पाचवा व्यायाम बघू की ज्याच्यामध्ये तुम्हाला एक पाय फोल्ड करायचा आहे, पायाला असं क्रॉस करायचा आहे, त्यानंतर आता फ-, पाय फो फोल्ड करून तिथं होल्ड करायचा आहे, पाय स्ट्रेट करायचं आणि हे जे चंपे आहेत हे जे लूज ते तर तुमच्याकडे असं खेचायचं आहे. तुम्हाला जे जास्त वेळ आपण उभारणं चालणं असेल कधीच आपण काफ मसल स्ट्रेच करत नाही, त्यामुळे भरपूर टाईटनेस लोकांना असतो. तर तुम्हाला भरपूर स्ट्रेच हे तर काफ मसलला जाणवेल. ते असं ओढून धरायचं, एक पाच ते दहा सेकंद होल्ड करायचं, परत खाली घ्यायचं, परत दुसरं दुसऱ्यांदा असं दहा सेकंदाचं पकडायचं, सोडायचं. मग इकडे एक वेळा आणि इकडे एक वेळा जरी केलं तरी चालेल, काय अडचण नाही. म्हणजे ह्या पायाला एकदा आणि त्यानंतर ह्या पायाला असं एकदा, म्हणजे असा व्यवस्थित पकडायचं, पाय स्ट्रेट करायचं आणि चम पंजे जे आहेत ते तुमच्याकडे यायला पाहिजेत, म्हणजे प्रॉपर स्ट्रेच तुम्हाला जाणवेल काफ मसलला, थाईच्या मागं वगैरे. हा झाला तुमचा पाचवा व्यायाम. सहावा व्यायाम कोर मसल स्ट्रेंथनिंगचा, ज्याला आपण ॲब्स म्हणतो, ते आपण करायचा असतो. अशा प्रकारे तुम्ही डोक्याला असं सपोर्ट घ्या, मानदुखी असेल तर मानेला सपोर्ट तुम्ही घेऊ शकताय आणि हळूहळू श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत एक दोन, श्वास सोडत वर जायचं, श्वास घेत मागे यायचं. असं पाच वेळा करायचं, थांबायचं, पाच वेळा करायचं, थांबायचं. पाच गुणिले पाच पंचवीस वेळा करा, पंधरा वेळा करा, वीस वेळा करा, तुम्हाला जितकं इझी आहे होईल तेवढं करायचं. ह्यामध्ये एक प्रिकॉशन घ्यायचं की असं जर्की मुवमेंट द्यायचं नाही आणि फार वर यायला पाहिजे असंही काही नाही, जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढंच वर यायचं आणि खाली जायचं. जर्की मुवमेंट नाही तर स्लोली वर यायचं, स्लोली खाली जायचं. तर तुम्ही जाणून घेतलं की टोटल सहा प्रकारचे मी व्यायाम सांगितले. तर जर तुम्हाला क्रोनिक केसेसमध्ये तुम्ही असाल की बाबा तुमचं जे सायटिका आहे हे तुमच्या मणक्यातील झीज होऊन जर होत असेल तर त्याच्यामध्ये हे सहा प्रकारचे जर तुम्ही व्यायाम केला, एक पंधरा वीस दिवस महिना जर व्यायाम केला तर तुम्हाला बऱ्यापैकी फायदा होऊ शकतो.
ज्या ठिकाणी तुम्हाला तुम्हाला दोन पाच मिनटं चालताना त्रास होत असेल तर ते चालणं तुमचं पाच पन दहा पंधरा मिनटावर पण जाऊ शकेल. तुमचं जर वेदना असतील तर त्या बऱ्यापैकी दहा वीस पंचवीस टक्के कमी होऊ शकतील. तर फक्त फक्त व्यायामच सगळ्या गोष्टी होत नाहीत. हे जे पेशंट बाय पेशंट सायटिकाचा त्रास हा फार कॉम्प्लिकेटेड आजार आहे. म्हणजे त्याला एकच सायटिका आजार, त्याचं एकच कारण, त्याची एकच ट्रीटमेंट असं नाही आहे आणि प्रत्येक कारणामध्ये सुद्धा सगळं हा किचकट असा आजार आहे. त्यामुळं ह्याला गायडन्सची पण फार गरज असते. जर तुमच्या मनात कुठल्या शंका असतील तर जो हा नंबर दिला आहे त्यावर तुमचे रिपोर्ट्स पाठवून तुम्ही माझ्याशी वन टू वन तुम्ही बोलू शकता. त्याची एक छोटी फीज असते, ती पे करून तुम्ही माझ्याशी बोलू शकताय आणि तुमचं शंका निरसन मी शंभर टक्के करू शकतो. कारण सिस्टमॅटिक पद्धतीने गेल्याशिवाय का कारण तुमचं जे आहे ते मुळातून काढल्याशिवाय सायटिका आजार जाऊ शकत नाही, हे सत्य आहे. तर मित्रो, अशाच प्रकारचे इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक पेज आहे, इंस्टाग्राम पेज आहे, तेही तुम्ही जाऊन शोधू शकताय आणि ते ते आम्ही शॉर्ट व्हिडिओ वगैरे बनवू शक ब बनवतो ते तुम्ही पाहू शकताय. तर असेच इंटरेस्ट इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलवर नेहमी तुम्ही ॲक्टिव्ह राहा. तुमच्या प्रियजनांना, ज्यांना कुणाला मणक्याचे कंबरदुखी त्रास आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले खूप खूप आभार. Have a nice day, stay healthy.